गेल्या 2-3 महिन्यांपासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू आहे. अनेकांनी या योजनेचं स्वागत केलं तर काहींनी 1500 रुपयात काय होणार म्हणून या योजनेची खिल्ली देखील उडवली. विरोधकांनी 1500 रुपयात घर चालेल का, 1500 रुपयात नाती तयार होत नाहीत, 1500 रुपये आयुष्यभरासाठी पुरणार नाहीत अशी टीका केली होती. मात्र या योजनेला महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला. काहींनी या रकमेचा योग्य वापर देखील केला. याच लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या रकमेचा योग्य वापर करत एक नुकतंच कॉलेजचं शिक्षण घेतलेली एक तरुणी व्यावसायिक झाली आहे. मुंबईतल्या काळा चौकी परिसरात राहणाऱ्या प्रणाली कृष्णा बारड या तरुणीनं या योजनेतून मिळालेल्या 1500 रुपयांपासून घुंगरू व्यवसाय सुरू करून 10 दिवसात 10,000 कमवलेही आहेत. प्रणालीनं इंस्टाग्राम ट्रेंडिंगवर असलेली घुंगरू कडी गणेशोत्सवासाठी स्वतःच्या घराच्या गणपतीसाठी खरेदी केली होती. मात्र ओळखीचे शेजारी पाजारी यांनी तिच्याकडे या घुंगरू कडीची मागणी केली. यातूनच तिला या व्यवसायाची कल्पना सुचली. तिला लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये मिळाले होते. त्यातील 1500 रुपयातून तिनं घुंगरू आणले आणि आरतीसाठी लागणारी घुंगरू कडी बनवायला सुरुवात केली. सोशल मीडियाचा वापर, ओळख आणि बाजारपेठेतील विक्री या माध्यमातून तिने या घुंगरू कडी विकल्या. प्रणालीनं इंस्टाग्रामवर रील टाकली, त्यातून अनेक ग्राहकांनी तिच्याशी संपर्क साधला. स्वामींच्या मठाजवळ लालबाग मार्केट असेल, गौरीशंकर बाजारपेठ असेल, अशा गणेशोत्सव काळात गर्दी असणाऱ्या धार्मिक ठिकाणी तिनं या घुंगरू कडी विकल्या. या विक्रीतून तिनं गणेशोत्सवाच्या 10 दिवसात 10,000हून अधिकची कमाई केली आहे. गणेशोत्सवाला अजून काही दिवस बाकी आहेत तरी तिची इतकी कमाई झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या मिळालेल्या रकमेचा वापर करून काय काय करता येऊ शकतं याचं हे उदाहरण आपल्या समोर या निमित्तानं समोर आलंय, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना प्रणालीचं विशेष कौतुक केलंय. लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल प्रणालीनं मुख्यमंत्र्यांचे तर आभार मानलेच आणि योजनेतून मिळणाऱ्या रकमेचा योग्य वापर करण्याचं आवाहन तिनं इतर महिलांना देखील केलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.